Ranjeet Nimbalkar sir यांच्या खून प्रकरणाच्या आतापर्यंत आपण सर्व अपडेट घेत आलेलो आहोत. अगदी सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून, घटना झाल्यापासून ते आजपर्यंत रणजीत निंबाळकर खून प्रकरणात काय काय झालं आहे, पोलीस प्रक्रिया काय झाल्या आहेत, कायदेशीर प्रक्रिया काय पार पडतायत आणि सध्या काय चालू आहे या बाबतीत आपण माहिती घेत आहोत. सगळ्यांकडून मागणी होत आहे की फक्त सुंदर बैलाचं काय झालं. सुंदर बैलाच्या बाबतीमध्ये बैलगाडा शौकीनांमध्ये, बैलगाडा प्रेमींमध्ये जी काय उत्सुकता आहे ती उत्सुकता पाहता याबद्दल अपडेट देणं क्रमप्राप्त आहे किंवा त्याची मलाही योग्य वेळेस अपडेट द्यावी वाटते. परंतु याच्यामध्ये अडचण अशी आहे की शेवटी कायदेशीर जी गोष्ट आहे, जी कायद्यामध्ये त्याच्यामध्ये काही कार्यवाही चालू आहे, न्यायालयीन प्रक्रिया आहे, तर त्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ती न्यायालयीन प्रक्रिया चालू असताना त्या बाबतीत सार्वजनिक वक्तव्य करणं हे योग्य नसतं, उचित नसतं. हे सगळ्यात महत्त्वाचं. सुंदरच्या बाबतीमध्ये अंकिता निंबाळकर यांच्याकडून जो अर्ज दाखल करण्यात आलेला आहे त्याचे हेअरिंग चालू आहेत आणि त्याच्या हेअरिंग काल एक हेअरिंग होतं 6 तारखेला. कोर्टानं दोन्ही बाजूला नोटिसा काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन्ही बाजूच्या नोटिसा काढल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं येणं बाकी आहे. मी तुम्हाला गेल्या वेळेसही सांगितलं होतं की शेवटी काही गोष्टी टेक्निकल असतात, काही अडचणीच्या असतात आणि त्या सार्वजनिक करणं हे योग्य नसतं. त्याच्या मागं काही काळंबेरं वगैरे नसतं. मग काही अडचण आहे का, काही स्वयं घोषित काही लोक असतात ते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अर्थ काढायला लागतात. परंतु काही अडचणी असतात, काही पूर्तता करायची असते, काही कागदपत्रांची पूर्तता असते, अशा सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळं हे हेअरिंग लांबत आहे. आता कालची जी तारीख होती त्याच्यानंतर आता पुन्हा तारीख त्याच्यामध्ये पुढची डेट देण्यात आलेली आहे. काय डेट आहे ते अजून अपडेट नाही आहे. मी तीही तुम्हाला कदाचित शॉर्ट्समध्ये बनवून पाठवेल 15-20 सेकंदात. परंतु याच्यात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यातले जे एक आरोपी आहेत शहाजी काकडे, तर त्यांचा ज्यावेळेस बारामती न्यायालयानं जामीन नामंजूर केला होता, ते आता जामीन घेण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात गेलेले आहेत, मुंबई हायकोर्टात गेलेले आहेत. तर त्याचं हेअरिंग आज आहे, म्हणजे आज 7 तारखेला, 7 ऑगस्टला. तर आज दुपारपर्यंतच त्यांचं जामीन अर्जावरती सरकार पक्षाच्या वतीनं आणि आरोपीच्या वतीनं दोन्ही बाजूने आर्ग्युमेंट होईल आणि त्याच्यानंतर निकालासाठी कोर्ट ते एखादी तारीख त्याच्यामध्ये ठेवेल पुढं आणि मग त्यावेळेस शहाजी काकडे यांना जामीन होतोय का नाही हे आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे ही एक महत्त्वाची अपडेट आहे की आता शहाजी काकडे जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी गेलेले आहेत. सुंदरच्या बाबतीमध्ये अनेक लोकांना उत्सुकता आहे. मला माहीत आहे की बैलगाडा शौकीन, बैलगाडा प्रेमी हे बैलांवरती किती प्रेम करतात आणि सुंदरच्या बाबतीत त्यांना प्रचंड उत्सुकता असते, राहते आणि राहणार आहे. मी नक्कीच या बाबतीत जरी माझ्याकडून लेट झालं तरी पण ती अपडेट तुम्हाला देणार, कारण शेवटी योग्य अपडेट देणं गरजेचं आहे. घाईगडबडीत काहीतरी मी तुम्हाला चुकीची अपडेट देणं आणि त्याच्यात विसंगती येणं असं व्हायला नको, म्हणून मी थोडासा वेळ घेतो. काल संध्याकाळी त्याच्यामध्ये पुढची जी तारीख आहे ती देण्यात आलेली आहे. आता लवकरच, कारण शेवटी कोर्ट एवढ्या तारखा देणार नाही, पण याच्यामध्ये लवकरच आपल्याला समजेल की सुंदर नेमका कोणाच्या ताब्यात राहणार आहे. सुंदर त्याच्यामध्ये टेक्निकल काही अडचणी आहेत, मी तुम्हाला त्या पाठीमागेही सांगितलेल्या आहेत. या निमित्तानं मी एक गोष्टीचा खुलासा करतो की याच्यात नेमकं काय झालेलं आहे ते. विषय असा आहे की हा व्यवहार 3 लोकांच्या झाला होता, रणजीत निंबाळकर, गौतम काकडे आणि संतोष तोडकर. गौतम काकडे यांनी रणजीत निंबाळकरांना 5 लाख रुपये दिलेले आहेत आणि संतोष तोडकर यांनी काही रक्कम दिलेली आहे जी ट्रान्झॅक्शनमध्ये असल्याची माहिती मला मिळते, जे ट्रान्झॅक्शन निंबाळकर सरांना झालेलं आहे अशी माहिती मला मिळते. मग ते व्यवहाराच्या काही पूर्वीचं आणि काही नंतरचं असं मिळून त्या व्यवहारामध्ये त्याच्यात वळतावळत करण्यात आली किंवा तडजोड करण्यात आली असंही त्यांचं त्यावेळेस ठरलेलं होतं. अशी एक प्रायमरी माहिती मिळते की त्या स्टॅम्पवर निंबाळकर सरांनी जी व्यवहार झालेला होता त्याची पावती, मी नीट समजून घ्या काय म्हणतो, व्यवहाराची पावती, व्यवहार पूर्ण झाल्याची नाही, व्यवहाराची पावती जी केली होती त्याच्यात हे नमूद आहे, अशी माहिती मला मिळालेली आहे. अर्थात ती सूत्रांकडून मिळते. याच्यातल्या सगळ्या डिटेल्स आहेत ना त्या दोषारोप पत्रामध्ये आपल्याला बघायला मिळतील, म्हणजे चार्जशीट ज्याला आपण म्हणतो. दोषारोपपत्र मराठी शब्द असला तरी तो जास्त बोलण्यात नसल्यामुळं चार्जशीट, तर चार्जशीटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. आपल्याला चार्जशीट येईपर्यंत काही गोष्टींमध्ये आपल्याला वेट अँड वॉच करावं लागेल. इत्थंभूत माहिती काय आहे, कोणी काय दिलेत, कोणी काय स्टेटमेंट दिलेत, कोणी काय जबाब दिलेले आहेत, कोणी काय सादर केलेलं आहे, कोणी बँकेत स्टेटमेंट, त्याच्यात CDR काय सादर झालेलं आहे, त्याच्या CCTVचं जे काही फुटेज आहे त्याच्यामध्ये त्यांचा काय रिपोर्ट आलेला आहे किंवा त्याच्यातल्या काही गोपनीय गोष्टी ज्या कोर्टात डायरेक्ट सादर होत असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चार्जशीटमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर माझी सर्व बैलगाडा शौकीनांना विनंती आहे, या केसमध्ये शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत, निकाल लागेपर्यंत कोणतीही अपडेट तुमच्यापासून लपवून ठेवण्यात येणार नाही. काहीही हो, कोणतीही भानगड जरी झाली तरीसुद्धा मी तुमच्यासमोर त्या निमित्तानं आणणार आहे. याच्याबाबत तुम्ही अजिबात संदिग्ध राहू नका. तर त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना वेळ आहे, कायद्यामध्ये वेळ जातो, एवढंच मला या निमित्तानं शेवट सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही कमेंट करा, तुमच्या काही सूचना असतील तर त्याहीच करा. नेहमीप्रमाणे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.